नमस्कार मित्रांनो, मी Vikas Nikam स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत कुरकुंभ या ठिकाणी. मित्रांनो, कुरकुंभ येथे आई फिरंगाई मातेचं मंदिर सबंध महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि हे मंदिर तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतल्यावरती तुम्हाला आपसुकच बोलवतं आणि देवीच्या चरणी तुमचा माथा टेकवायला तुम्हाला प्रवृत्त करतं आणि हीच खरी भक्ती आहे. मित्रांनो, माता भगिनींमध्ये या देवीविषयी खूप आस्था आहे आणि सबंध महाराष्ट्रात आणि पंचक्रोशीमध्ये या देवीची ख्याती पसरलेली आहे.
तर नमस्ते काका, आधी तुमचं नाव सांगा.
मी विनोद गोपाळ क्षीरसागर, मंदिरात पुजारी असतो.
ओके. Okay okay. आणि थोडं आमच्या प्रेक्षकांना जे यूट्यूबवरती व्हिडिओ पाहत आहेत, जे या संबंध महाराष्ट्रामध्ये आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये आपली देवी प्रसिद्ध आहे आणि बरीच लोकं इथं यात्रेला, जत्रेला, उत्सवाला इथं हजेरी लावतात आणि देवीचं दर्शन घेतात, खास करून महिला वर्ग. तर या देवीची ख्याती, देवीविषयी काहीतरी आम्हाला माहिती सांगू शकाल तुम्ही?
सर्वप्रथम म्हणजे तुळजापूरला जेवढं तुळजापूर सर्व भाविक जातात ते तुळजापूरला गेल्यानंतर कुरकुंभला यावे येतात. हे पूर्ण भाविकांची ही पूर्ण ही आहे, भावनिक कल्पना आहे.
ओके.
ते येतातच. तुळजापूर केल्यानंतर तुळजापूर आणि कुरकुंभ ह्या बहिणी बहिणी आहेत, दोन्ही मंदिर.
हं, हं. ओके ओके.
आणि देवीचे दोन मंदिर आहेत, एक टेकडीवरती आहे, एक गावामध्ये आहे.
हां हां हां.
त्यानंतर चैत्र वैशाखी पौर्णिमाला गावची यात्रा असते आणि नवरात्रात पंचक्रोशी भरपूर असं मोठं नवरात्र भरतात.
हं, हं, हं. हं, हं, हं. देवीविषयी काय अशी आख्यायिका आहे किंवा काय अशा?
देवी फिरंगाई देवी नवसाला पावणारी देवी आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. आणि ज्यांना त्वचा विकार असतो किंवा
हो, देवीला खरूज नडे वाहण्याची प्रथा आहे. खरूज नडे झाल्यानंतर लहान थोरापासून कुठलंही कोणीही असेल तर त्या खरूज नड्या अंगाच्या वर सर्व दूर होतात.
हं, हं, हं. ओके, ठीक आहे. आणि खास करून देवीमध्ये महिला वर्ग, पुरुष वर्ग म्हणजे कोणाची ओढ जास्त आहे किंवा?
नाही नाही, मग दर्शनासाठी दोन्ही महिला वर्ग, पुरुष वर्ग, लहान थोर सर्वांचे मनोभावाने दर्शन घेतात, सर्वजण येतात.
हं, हं.
मित्रांनो, नवदुर्गा परिक्रमेतील चौथी देवी म्हणून फिरंगाई देवीचा मान आहे. या देवीला श्री फिरंगाई देवीही म्हणतात. कुरकुंभ येथे देवीचे पुरातन मंदिर आहे. तसेच टेकडीवर देवीचे जुने मंदिर आहे. पूर्वीच्या काळी फिरंगाई तळे प्रसिद्ध होते. या तळ्याकाठी प्रियांगी देवता प्रसिद्ध आहे. या देवतेला मानाचे स्थान आहे. मित्रांनो, सुंदर असं नक्षीकाम ह्या पाषाणातलं पाहून तुम्ही देखील या मंदिराचं दर्शन एकदा तरी घ्यावं अशी आशा मनोमनी बाळगत असाल. खास करून हा व्हिडिओ ज्या महिला वर्ग पाहतायत त्यांना देखील वाटत असेल की एकदा तरी जाऊन आपण माता फिरंगाईचं दर्शन घ्यावं आणि देवीचरणी आपला माथा टेकवावा. ह्या समोर बसलेल्या माता भगिनी बघू शकता तुम्ही, हे जे पीठ आणि मीठ आहे ते आई फिरंगाई मातेला खूप प्रिय आहे. मित्रांनो, हे मंदिर आणि ह्या मंदिराचा अवतीभोवतीचा परिसर आणि ही मंदिर परिक्रमा आता आपण करणार आहोत. या देवीला प्रत्यंगिरा म्हणूनही संबोधतात. शब्दांचा अपभ्रंश होऊन प्रियंगाचे फिरंगाई असा नामोल्लेख झाला. प्राचीन काळी अंगीरस ऋषींकडे संसाराला कंटाळून एक भक्त मुक्ती याचनेसाठी गेली होती. ऋषींना ध्यानस्थ पाहून बराच वेळ झाल्यावर कंटाळून ऋषींचे ध्यान थांबवण्यासाठी त्याने घंटानाद केला. ध्यानधारणा भंग झाल्याने ऋषी कोपले व भक्ताला तू दगड होशील असा शाप दिला. भक्ताने दयायाचना करून मोक्षाचा मार्ग विचारला. ऋषींनी तपाने तुझ्यात बदल होऊन दगडाचे रूपांतर शक्तिदेवतेच्या शिळेमध्ये होईल. ती रूपांतरित शक्तिशिला म्हणजेच आई फिरंगाई देवी माता असा पौराणिक उल्लेख आहे. फिरंगाई देवीची मूर्ती उभी व चतुर्भुज आहे. मूर्तीला खूप छान पद्धतीनं इथं सजवलं जातं. मित्रांनो, फिरंगाई देवतेचे कामकोबा व खोकलोबा या परिवारात ही देवता मोडते असा देखील उल्लेख आहे. कर्मभोगात बदल करणारी सामर्थ्यवान देवता म्हणून ही ओळखली जाते. हिला पीठ व मीठ अर्पण करण्याची प्रथा इथं आहे, अशी माहिती इतिहास अभ्यासक शरद तांबट यांच्या करवीर नवदुर्गा या पुस्तकात येते. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं देवदर्शन झालेलं आहे. मातेचं दर्शन घेऊन आता मी मार्गस्थ होतोय. जी टेकडीवरती आई फिरंगाई मातेचं जुनं पुरातन मंदिर आहे त्या मंदिर पाहण्याची आस मला लागलेली आहे. आणि मी आता ह्या पाषाणातील पायऱ्या चढत चढत टेकडीवरच्या मंदिराकडं मार्गस्थ होतोय. मित्रांनो, तुम्ही ह्या पाषाणातील पायऱ्या बघू शकता आणि समोर असलेलं हे मुख्य असं प्रवेशद्वार, हे जुनं मंदिर आहे जे माता फिरंगाईचं आहे. मित्रांनो, हे मंदिर आणि हा सभोवतालचा हा सुंदर असा परिसर पाहिल्यावरती तुम्हाला जुन्या पुरातन मंदिराच्या ख्यात्या काय असतात हे देखील समजेल. मित्रांनो, ह्या दगडी बांधकामातील ह्या तटरक्षक भिंती बघितल्यावरती तुम्हाला ह्या मंदिराची व्याप्ती समजत असेल. जुन्या काळामध्ये अशाच पद्धतीनं पाषाणामध्ये ह्या सुंदर अशा मंदिराच्या निर्मिती व्हायच्या आणि हाच मोह मला आवडला नाही, म्हणून मी आई फिरंगाई मातेचं जे टेकडीवरचं मंदिर आहे त्याचं दर्शन घ्यायला आलो. मित्रांनो, गावामध्ये जे देवीचं मंदिर आहे त्याचं दर्शन घेतल्यावरती ह्या टेकडीवर असलेल्या सुंदर अशा मंदिराचं दर्शन घ्यायला सहकुटुंब सहपरिवार तुम्ही नक्की या. खास करून आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबासाठी काम करणाऱ्या ज्या आपल्या माता भगिनी आहेत, ज्या आपलं सबंध आयुष्य ह्या आपल्या संसारासाठी कुटुंबासाठी अर्पण करतात, अशा आपल्या प्रिय व्यक्तींना घेऊन इथं एका दिवसाच्या ट्रीपसाठी जरी आला तरी छान पद्धतीनं देवदर्शन होईल. इथल्या आई फिरंगाई मातेचा आई साहेब हा ह्या गावामधील लोकं आणि संबंध पंचक्रोशीतील लोकं उल्लेख करतात. तुमच्या कुटुंबातील माता भगिनींसह तुम्ही इथं येऊन देवीचं दर्शन घ्या आणि आपल्या इच्छा, मनोकामना, मनातील व्यथा, दुःख हे सगळं इथं देवीचरणी आपला माथा टेकवून त्याचं निवारण करा. कोल्हापुरात अंबाबाई मातेच्या दर्शनासाठी बरीच गर्दी होते. दर्शनासोबतच नवयात्रे करू हे नवरात्रीच्या काळात या नवदुर्गांचे दर्शन घेण्याची प्रथा कायम ठेवतात. यामध्ये एकांबिका म्हणजेच एकवीरा देवी, मुक्तांबिका म्हणजेच गजेंद्र लक्ष्मी, पद्मांबिका म्हणजेच पद्मावती देवी, प्रियांगी देवी म्हणजेच फिरंगाई देवी आणि कमलजा म्हणजेच कमलांबिका देवी, महाकाली म्हणजेच कलांबिका देवी, अनुगामिनी म्हणजेच अनुगाई देवी, गजलक्ष्मी म्हणजेच गजांबिका देवी, श्रीलक्ष्मी यांचा समावेश आहे. मित्रांनो, तुम्ही देखील आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपण्यामध्ये आपल्या ह्या सर्व संस्कृतीचा आणि आपल्या अवतीभोवती असलेल्या मंदिरांचा खूप समावेश होतो आणि ह्यामुळंच आपल्याला आपली संस्कृती जोडण्यासाठी हातभार लागतो. नक्कीच तुम्ही या सुंदर अशा मंदिराला भेट द्याल अशी आशा आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल ही देखील आशा आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका. Thank you.